नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ईव्हीएम मशीन दोन आहेत, एक डाव्या हाताला आहे, एक उजव्या हाताला आहे. उजव्या हाताच्या वरच्या क्रमांक सतरा आहे आणि त्या ईव्हीएम वर एक नंबर आहे. विशाल पाटील पाटील साहेबांना आपण निवडून द्यायचं आहे. आणि जय आपलं संजय काका पाटील यांना तुम्ही प्रश्न विचारायचं की बाबा तुम्हाला का निवडून द्यायचं, तुम्ही या दहा वर्षामध्ये या जिल्ह्याच्या विकासासाठी, हा संपूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण किती निधी आणला आणि आपण कोण कोणते कामं केली, या विकास निधीचा आपण कुठं कुठं उपयोग केला. कारण खासदाराचं काम हे दिल्लीहून चालतंय, तर आपल्याकडं विमानतळ किती दिवस झालं बंद झालंय, त्याच्यासाठी किती लोक आंदोलन करताय, तर तुमचं काम होतं का नाही? विमानतळ मार्गी लावून विमानतळ मार्गी लागल्यानंतर जिल्ह्याचं नाव देश पातळीवर लौकिक होईल आणि जे फुल व्यापारी असतील, फळ व्यापारी असतील, त्यांचं माल एक चांगलं रास्तभाव माझ्या शेतकरी बांधवाला मिळेल आणि विदेशात जाईल, देशांतर्गत जाईल, त्यांना योग्य भाव मिळत, पिकवलेला भाव मिळेल, माझा शेतकरी बांधव आर्थिक सक्षम होईल. यासाठी आपण काय केलंय का हे प्रश्न त्यांना विचारा. एखादं कॉलेज केला का काय तुम्ही या दहा वर्षामध्ये? एखादा नवीन कॉलेज उभा केला काय काय केंद्राकडून काय तर फंड आणून केला की काय? कॉलेज शिक्षणाची दारं किती ओपन केली? एक आपण सिंहाचा वाटा नाही, खारीचा वाटा नाही, तर एक मुंगी म्हणून साखरेचा वाटा आपल्याला करून विशाल पाटील यांना कमीत कमी आज आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, मिरजेतून आमचे बापू आवटी साहेब असतील, आम्ही निराधार केलेला आहे. कमीत कमी आपण या जिल्ह्यातून त्यांना तीन लाख मताचा लीड देणार आहे, तीन लाख मताचा लीड देणार आहे. आपण ते जिंकून आलेले आहेत, नुसतं आपलं ठरलेलं आहे की लीड किती द्यायचं आणि आपण ठरवलेलं आहे की आपण या जिल्ह्यामध्ये, या मिरज शहरामध्ये आणि महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त लीड हे मिरजेतून असणार आहे, मिरजेतून. त्यावेळी आम्ही पण यांना ज्या विचारू विशाल दादा, मत दिलेले लोकांची कामं व्हायला पाहिजे. मत दिलेलं काम करायला लागणार आणि त्याला भाग पाडण्याचं काम हे आवटी कुटुंब करणार आणि त्याला आम्ही साक्षीदार असतो. तुम्ही काम, तुम्ही मत द्यायची काम करा, काम करायची काम आमची जबाबदारी. काम आणि येणाऱ्या या बीजेपीच्या कार्यकर्त्यांना विचारा आणि संजय काका पाटीलला विचारा, तुम्ही दहा वर्षे काय करत होता? दहा वर्षे किती लोकांचे प्रश्न सांग सोडवला तुम्ही? काय काय केला तुम्ही? महापुराच्या वेळामध्ये आपण कुठे होता? कुठे होता? ज्या वेळा आमच्या घरी गल्ली गल्ली फिरून सॅनिटर वाटत होता तर तुम्ही कुठे होता? तुम्ही सत्तेत होता. आमच्याकडे एक रुपये खर्च करताना विचार करावा लागेल, तुम्ही हजारो रुपये खर्च करू शकता का? सत्ता आहे तुमच्याकडे, यंत्रणा आहे तुमच्याकडे, त्या यंत्रणेचा उपयोग तुम्ही जनतेसाठी का करत नाही? विचारा, विचारा. तुम्ही नोटबंदी केला, काळा पैसा आणणार, पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमावणार. किती लोकांच्या खात्यामध्ये जमावली जरा हात वर करा म्हणून. म्हणजे एकट्याच्या बा तुझ्या खात्याला आले का रे बाबा? एकट्याच्या पण खात्यामध्ये पैसे आले नाही. म्हणजे एवढा एवढा विचार करा बाबा, आपल्याला काय पैसे? आपली बाळ पोरं शिकली पाहिजे, आमची आई बहीण सुरक्षित राहिले पाहिजे. माझा मुलगा सकाळी गेल्यानंतर रात्री सुखरूप यायला पाहिजे. शहरामध्ये कुठलीही जाती दंगे व्हायला नाही, आपण शांततामध्ये राहायला पाहिजे. तर एकच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगलं आणि सुशिक्षित असा आपण उमेदवार इथे दिलेला आहे. कारण विशाल पाटील यांना आपण भरघोस मताने विजय करा आणि त्यांचं चिन्ह आहे लिफाफा. एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.